हाय सर्वांना. तर कशा सर्वजण मस्त आहात ना? तर मीही मस्त बघा. तर आत्ता सगळी कामं आवरली आणि आता 6:30 वाजलात, कधी 4ला लागले कामाला आणि 6:30 वाजलात. आता सगळी भांडी स्वच्छ घासून घेतली, परत सगळा पसारा हे व्यवस्थित ठेवला. कोपाट दिसलं का कम्प्लिटली पूर्ण कोपाट बघा. इकडचा भाग, तिकडं माझा छोटासा देवार आहे, इकडं भांडण्याची <clears throat> मांडणी वगैरे फळी वगैरे आहे. परत इकडे गॅस शेगडी, ही शेगडी बंदच आहे, कारण इथे ना इथलं नट आणि बटन निघालंय, त्याच्यामुळे बंदच आहे. सगळे मी चुलीवर बनवत्या. आणि सगळं स्वच्छ पुसून वगैरे घेतला, सगळं स्वच्छ केलं. आणि अजून दळप काढायचा, दळण गव्हाचं परत आणि बाजरीचं दोन्ही दळप काढायचे. आत्ता शेळ्या सोडते आधी आणि पाण्याची चुली पुढं लाकडं वगैरे घ्यायचे, बाहेरचं सारवून वगैरे काढलं आणि शेळ्यांचं वगैरे झाडू मारला, तसे जनावर पाणी पाजायचे. तर चला आधी दाखवते तुम्हाला सगळी कामं केलेली बघ. पण खूप वैताग येतो दिवसभरात दोन लहान मुलं घेऊन करायचं म्हटलं. आता एवढं स्वच्छ केलं आहे बघा, फक्त एक अर्ध्या तासान हाय असं कोपाट करून ठेवतात आणि त्यांना तर काय सांगायलाच नको. तर स्वयंपाक वगैरे करायचा संध्याकाळचा. तर चला दाखवते तुम्हाला. इकडे बघू शकता बाहेरचं सारवून वगैरे घेतलंय. हे बघा शेळ्यांचं पण झाडू मारलाय इकडं. कोपाट दाखवते का तुम्हाला. सगळं व्यवस्थित ठेवलंय, सगळं स्वच्छ लोटून घेतलंय. कोपाट सारवलं नाही कारण दररोज किती जरी कोपाट सारवलं जास्त करून आतलं उकणत नाही, बाहेर जास्त वावर असतो आमचा. सगळं व्यवस्थित ठेवले, फक्त देवपूजा वगैरे करायची, तिथलं देवापासलं झाडून घ्यायचं, देवपूजा करायची. इकडे पण बघू शकता छान असं सगळं व्यवस्थित ठेवलं आहे. पाण्याचा बाटला भरायचा आहे. तर चला <clears throat> म्हशा बघा कशा उभारल्यात, त्यांना पाणी पाजायचं आहे. अंगत आले खाली होऊन बघा. तर हे आहे आमचं वाहन आहे आणि ही आहे दाजी त्यांची टोळी. इकडं अन्नाच कोपाट आहे, करडाने तर पाक त्याची नासधूसच केली. आता राहिले बघा भांड्यापासलं लोटायचं, चुलीपासलं तिकडं मागचं स्वच्छ करायचं. ती जरा झाडू मारते, पाणी चालू झाले पाणी भरते आणि आधी शेळ्या सोडते, मग <clears throat> दळप करते. दळप करताना व्हिडिओ करते, शूट करते, पण त्यावेळेला नक्की बघा. माझा मोबाईल स्टँड बघा, पोरांनी गाडी म्हणून स्वप्नील खेळतोय कसा टाकला, तो थोडासा खराब झाला आहे, यूज करत नाही आहे मी. तरी पाहिजे मोठे मोठे व्हिडिओ बनायचे असतील तेव्हा करते. तर जनावरांना शेळ्यांना काही चारा नाही, मोठ्या जनावरांना वाडा आणून टाकलं आहे तिकडं.
तर चला आता पाणी वगैरे भरून घेते. आता पाणी वगैरे भरून घेते. पाणी चालू झाले, शेळ्या सोडते आधी. बाय. इकडं बघा पाणी भरायला लागल्यात. हे बघा पोरं भरायला लागल्यात माझी पाणी नंबरान नदी शेजारी. तर इकडे बघू शकता तुम्ही, इथे ॲक्सिडेंट झालेला कोणाचं तरी. पडलेले सरळ आले ते डायरेक्ट पडले ते. आणि थोडंसं शूट केलं, बाकीचे होते म्हणून गेलो नाही आम्ही. सगळ्यात आधी मीच पाहिलं होतं, पण ते काका त्याला ती गाडी पडली होती, पायांना भरपूर लागलं होतं त्यांच्या. आणि इकडे दळप वगैरे काढलं होतं, मग मामा ते दळायला चाललेले, बाबा त्याने आलेले बघा. सार्थक चहा पितोय आणि स्वयंपाक बनवायचा. तर चला बाय.